नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. ठाण्यात सुसज्ज दिव्यांग भवन, मटा वृत्तसेवा ठाणे. ठाण्यातील दिव्यांग बांधवांसाठी अत्याधुनिक सोयीचे पंधरा मजली दिव्यांग भवन उभारण्याचा महत्त्वाकांक्षी उपक्रम ठाणे महानगरपालिकेने हाती घेतला आहे. या प्रकल्पाचे सादरीकरण दिव्यांग समन्वय समितीच्या झालेल्या बैठकीसमोर करण्यात आले. येत्या दोन वर्षात हे काम पूर्ण करण्याचा मानस मनपाने व्यक्त केला आहे. या निर्णयाचे ठाण्यातील दिव्यांग बांधवांनी स्वागत केले अस केलेले आहे. हे नवीन भवन माजीवडा फायर ब्रिगेडच्या मागील बाजूस उभारण्यात येणार असून दिव्यांगांसाठी आवश्यक सर्व सुविधा, कार्यालयीन जागा, प्रशिक्षण केंद्र, आरोग्य व पुनर्वसन सेवा येथे उपलब्ध असतील. या इमारतीच्या माध्यमातून ठाण्यातील दिव्यांगांना एकाच छताखाली सर्व शासकीय आणि सामाजिक सेवा मिळणार असल्याचे त्यांचे दैनंदिन कामकाज सुलभ होणार आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी ठाणे महानगरपालिकेकडून दिले जाणाऱ्या अनुदान पेन्शन योजनेचे फॉर्म वाटपही आठवड्याभरात सुरू होणार आहेत. या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन दिव्यांग समन्वय समितीचे सदस्य शरद पवार आणि धर्मवीर दिव्यांग सेनेचे अध्यक्ष गिरीश मेहरोल यांनी केलेले आहे. विटाव्यात व्यावसायिक प्रशिक्षण. दिव्यांग बांधवांच्या आरोग्य, पुनर्वसन, शिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षणासाठी मनपाने नवीन उपक्रम राबवण्यास सुरुवात केलेली आहे. विटावा येथील महापालिका शाळेतील व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून येत्या आठवड्यात हे केंद्र कार्यान्वित होणार आहे. या उपक्रमामुळे शहरातील दिव्यांग नागरिकांसाठी त्यांच्या स्वावलंबनासाठी आणि सामान सन्माननीय जीवनासाठी या पाया सुविधांमुळे मोठी मदत होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. अपंगत्व प्रमाणपत्र आता आर टी एस पोर्टलद्वारे उपलब्ध. अपंगत्व प्रमाणपत्र म्हणजे काय? अपंगत्व प्रमाणपत्र ही अधिकारी अधिकृत वैद्यकीय प्राधिकरणाद्वारे जारी केलेली अधिकृत कागदपत्रे आहेत. हे प्रमाणपत्र व्यक्तींच्या अपंगत्वाची नोंद करते आणि विविध सरकारी योजना, राखीव जागा, सवलती आणि सामाजिक सुरक्षा लाभ मिळवण्यास मदत करते. हे का महत्त्वाचे आहे? अपंगत्वाची कायदेशीर मान्यता देते, शिक्षण, रोजगार आणि सामाजिक कल्याण योजना मिळवण्याकरता मदत करते, आरोग्य आणि सेवा व सहाय्यक उपकरणाचा लाभ सुनिश्चित करते, अपंग व्यक्तींच्या सामाजिक समावेशिता आणि प्रतिष्ठा वाढवते. कोण अर्ज करू शकतो? बेंचमार्क अपंग अपंगत्व असलेल्या व्यक्ती, Person with Disability Act two thousand सिक्स्टीननुसार अपंग मुलांसाठी पालक किंवा संरक्षक अर्ज करू शकतात. अपंगत्व प्रमाणपत्राचे मुख्य फायदे: शिक्षण व रोजगारातील जागा, राखीव जागा, आर्थिक सहाय्यक, शिष्यवृत्ती, रेल्वे, बस व विमान प्रवासात सवलती, कर सवलती व आरोग्य विमा संरक्षण, सहाय्यक उपक्रम उपकरणे व सहाय्यक साधनांसाठी पात्रता. आर टी एस पोर्टलवरील सेवा. आर टी एस रजिस्ट्रेशन व सर्व्हिस पोर्टलद्वारे नागरिक नागरिक अपंगत्व प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. मूल्यमापनासाठी अधिक अधिकृत वैद्यकीय प्राधिकरणांची माहिती मिळवू शकतात. आवश्यक कागदपत्रे म्हणजेच ओळखपत्र, वैद्यकीय नोंदी इत्यादी अपलोड करू शकतात. अर्जाची स्थिती ऑनलाईन ट्रॅक करू शकतात. प्रमाणपत्र जारी झाल्यानंतर डाउनलोड किंवा प्राप्त करू शकतात. कार्यवाहीसाठी आव्हान. समान हक्क समान संधी. आपल्या अपंगत्व प्रमाणपत्राची आर टी एस पोर्टलवर अर्ज करा आणि आपले लाभ मिळवा. सार्वजनिक आरोग्य विभाग. धन्यवाद.